जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 2 जानेवारी 2026 रोजी टोमॅटोची आवक साधारण 7 ते 8 हजार क्रेटची झाली. बाजारभाव 650 ते 750 रुपयापर्यंतचा मिळाला. एखादे दोन वकलं 800 रुपयापर्यंतची विक्री झाली. सरासरी बाजारभाव 650 ते 750 रुपयाचा मिळाला. मेघदूत, आर्यमान, 108, साऊ, विरांग या व्हरायटीला सरासरी एकसारखाच बाजारभाव मिळतोय. गावठी टोमॅटोची मागणी जरी अधिकची असली तरी संकरित व्हरायटीला देखील बाजारभाव त्याच पटीमध्ये मिळतोय. सध्या थंडी असल्यामुळे टोमॅटोची तोडणी 4-4, 5-5 दिवसांनी करावी लागते आणि त्यामुळे टोमॅटो उत्पादकांना थोडा फटका बसतोय. दिनांक 2 जानेवारी 26 रोजी टोमॅटोला सरासरी बाजारभाव 650 ते 750 रुपयाचा बाजारभाव मिळाला. शेतकरी बांधवांनो, यंदाच्या वर्षी उन्हाळ्यामध्ये पाऊस पडला, अधिकचा पाऊस पावसाळ्यात देखील पडला, त्याच्यामुळे सुरुवातीला शेतकऱ्यांचं नुकसान निश्चित झालं, परंतु सध्या बाजारभाव त्या मानाने चांगले आहेत. ज्यांचे टोमॅटो सुरू आहेत त्यांना बाजारभाव चांगला मिळतोय. नारायणगावची टोमॅटो मार्केट चांगली असल्यामुळे आजूबाजूच्या जिल्ह्यामधून टोमॅटो या ठिकाणी विक्रीला येतात. बाजार समितीचे सभापती संजय काळे, कर्मचारी वर्ग ह्या सगळ्यांचं चांगल्या प्रकारे सहकार्य मिळत असल्यामुळे शेतकरी बांधव देखील समाधान व्यक्त करतात. शेतकरी बांधवांनो, मालाची निवड चांगली करा, 22 किलोचं क्रेट भरून आणा का जेणेकरून बाजारभाव देखील चांगला मिळेल. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
Season यंदा आपच आहे.
पावसाने जरा झालंय, पण आता काय करायचं?
पावसाने तर काय, निसर्गाची साथ नाही.
पावसाने वातावरण नाही दिलं, साथ नाही दिली.
निसर्गाचा लहरीपणा यंदाच्या वर्षी शेतकऱ्याच्या मुळावर उठलाय.
आजचे दिन आहे.
आजचे दिन आपण म्हणतो, कसले आजचे दिन? ते फक्त आजचे दिन मोदी साहेबांना. नमस्कार.
नमस्कार.
हो, कुठून आले?
मांजरवाडी.
तुला टोमॅटो विक्रीला आले, जरा काय भाव मागते जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठली व्हरायटी?
साऊ आहे, मेघदूत आहे.
काय भाव मागतात आज?
आज आहे 300, 250, मालाप्रमाणे मोल आहे.
अच्छा, मालाच्या गुणवत्तेप्रमाणे.
हा, पण माल कमी आहेत, मग बाजार अजून जास्त पाहिजे.
अच्छा, जास्त पाहिजे.
हा, मग एवढे शक माल बाजार जास्त नको का?
जास्त. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले तुम्ही?
आम्ही तांदवाडी अकलूजच्या ठिकाणून आलो.
अकलूज?
हा.
तालुका?
माळशिरस.
माळशिरस.
हा.
म्हणजे पंढरपूर भागातून?
हा, पंढरपूर भागातून.
किती किलोमीटर आहे?
240 किलोमीटर आहे.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटला किती वर्ष येत असता?
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटला 2015 पासून येतो इथं.
2015 पासून?
हां.
आज टोमॅटो किती आणले होते?
आज 175 कॅरेट आणलं होतं.
स्वतःची का शेतकऱ्यांची गोळा करून?
शेतकऱ्यांची गोळा करून.
काय भाव इथे विक्री झाली आज?
इथं 600 रुपये एक वकल गेला आणि 635 रुपयाने एक वकल गेला आपल्या गाडीतलं.
हो, काय भाव मागताय?
621 करतो लावले, ते 400 लावले, ते 650.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.